नाशिकमध्ये दोन जिवलग मित्रांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या दोघांनी जीवन का संपवलं याचं कारण अजून समोर आलेलं नाहीये. हे दोघंही 12वीमध्ये शिक्षण घेत असल्याची माहिती मिळतेय. विहितगाव रेल्वे गेट समोर या दोन जिवलग मित्रांनी रेल्वेखाली आत्महत्या केली आहे. ही घटना 8 जून रोजी सायंकाळच्या सुमारास घडली आहे. नाशिक रोड परिसरातील दोन जिवलग मित्रांनी रेल्वेखाली उडी घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या दोघांनी आत्महत्या का केली याचा तपास रेल्वे पोलीस करत आहेत. काल सायंकाळच्या सुमारास नाशिक रोड रेल्वे स्थानक येथील मलधक्का रोडवरील वलदेवी नदी पुलावर ही घटना घडलेली आहे. या दोघांच्या मृत्यूनं कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN news पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या घटनेत आत्महत्या करणाऱ्या तरुणांची नावं संकेत राठोड आणि सचिन करवर अशी आहेत. हे दोघंही मालधक्का रोड SK Pande शाळेजवळ राहत होते. या दोघांचंही वय अंदाजे 17 ते 18 वर्ष आहे. हे दोघंही इयत्ता 12वीत शिकत होते. या दोघा युवकांनी आत्महत्या का केली हे अद्यापही समजू शकलेलं नाहीये. मात्र लहानपणापासूनच हे दोघंही जिवलग मित्र आहे. या दोन तरुणांच्या आत्महत्येनं परिसरात खळबळ उडाली. परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते. घटनेचा पुढील तपास रेल्वे पोलीस करत आहेत. दोन्ही तरुणांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. या घटनेनंतर घटनास्थळी बघ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. या मन सुन्न करणाऱ्या घटनेनं अख्खं गाव हादरलेलं आहे.